Good morning everyone, Radhe Radhe. कसे आहात सर्वजण? होप माझ्यासोबत तुम्हीही छानच असाल ना. तर आजचा हा आपला ब्लॉग आहे ना, खूप जुन्या आठवणींचा आहे. आणि इथे माझी चिमुताई पाहत असाल ना, किती छोटीशी आहे. आणि हा माझा झिंगूर आहे, म्हणजे माझ्या मम्मीकडे होता. आणि हे पहा किती सुंदरसा चेहरा आहे. तर तुम्ही म्हणत असाल की हा कुठला ब्लॉग आहे किंवा कुठला व्हिडिओ आहे, एवढी चिमुताई लहान कशी आहे. तर सगळ्यात आठवणीची गोष्ट होती ही माझी, की माझ्या मम्मीचा बर्थडे होता आणि हा माझ्या चिमुताईसाठी तो तिचा पहिला बर्थडे होता, म्हणजे तिच्या नानूचा. तर आम्ही नानूच्या घरी गेलतो बर्थडे सेलिब्रेशनसाठी आणि त्याच्या आदल्याच दिवशी गेलते मी. आणि आम्ही राहून सकाळी उठलो तर असा आमचा अवतार होता. त्यात माझ्या मम्मीने मस्तपैकी मॅगी वगैरे, आईकडे गेल्यावर तुम्हाला माहिती सगळ्या गोष्टी हातात येतात, तर मस्तपैकी तिथे तिने मला मॅगी वगैरे दिली. तोपर्यंत माझ्या वहिनीच्या बहिणी वगैरे आलत्या आणि सगळ्यांचं प्रिपरेशन चालू होतं बिर्याणी बनवायचं. आणि आमची मेन चीफ गेस्ट होती जी की इथे होती, त्यांचा सध्यासाठी ते ऑफ ड्युटी होते. जेव्हा बिर्याणी रेडी होईल तेव्हा ते सांगतील. आणि आमचा सगळ्यात मस्त बेत होता तो बिर्याणी बनवण्याचा चुलीवर. तिकडच्या साईडचं पातेलं पाहत असाल तर ते डॉग शेल्टरसाठी आहे आणि इकडच्या साईडला आम्ही बनवत होतो. आणि आमची ही चिमुताई गोंधळ विचार करत होती काय चालू आहे. तेवढ्यात माझ्या भावाने जी आहे तंदूर बनवण्यासाठी सेट तयार करत होता. आणि मला काय चिमुताईला सांभाळा, नाहीतर कारण की ती मला सोडत नव्हती आणि एक लहान बाळ असल्यावर आपण तिच्याच मागे राहतो आणि तिच्या मम्माला जास्त कोणी माहेर येतं काम सांगत नाही. आणि ते पाहत असाल तर आमचा हा बोकू भेटला, माझ्या मम्मीचा अजून एक फेवरेट बोका. तर ती हा जरी नाही आला 2 दिवस तर मला सांगते की नाही वो बिल्ला नाही आया, आणि ती रडायला स्टार्ट होते. आणि हा बोका 4 गाव फिरून येतो. तर तो आला तर त्याला म्हटलं आधी खायला वगैरे देते म्हटलं. आणि कारण की तिकडे खूप असं पॅडिक्युअर वगैरे जास्त भेटत नाही, पण माझी मम्मी जेव्हापासून ते देते त्या गोष्टी. आणि आमचं इथे पहा गोंदुष्ट बाल. तेवढ्यात आमची लाईटही गेलती, तर माझ्या भावाने सगळीकडे पाणी वगैरे मारून घेतलं मस्तपैकी, कारण की थंड होण्यासाठी. तेव्हा थोडासा उन्हाळा होता, उन्हाळा नाही म्हणतायत बट थोडंसं गरमी होत होते, दिवसा गरमीच होती गावाकडे. आणि इथे पहा असं सेटअप वगैरे झाला होता प्रॉपर तंदूर वगैरे बनवण्याचा. आणि माझ्या मम्मीला ह्यामध्ये डिग्री आहे, she knows how to cook, कसं काय बनवतात. आणि त्यात कोमललाही आहे, तिलाही माहिती आहे या गोष्टी कशा बनवतात काय बनवतात. मग मस्तपैकी ह्यांचा तंदूरचा बेत चालू होता बनवणं, ह्यांनी असं वगैरे, ह्यांनी असं बनवा, त्यांनी तसं बनवा. आणि मी व्हेज आहे त्याच्यामुळे मला त्याच्यातलं काहीच माहीत नाही की हे कसं बनवतात आणि काय बनवतात. तर हे पाही असं सेटअप वगैरे केलं होता प्रॉपर. आणि मस्त उन्हात बसले होते सगळेजणं, पण त्यांना आवडतं हे सगळ्या गोष्टी बनवायला आणि खाण्यासाठी, तर ऑफकोर्स सगळ्या गोष्टी सांगतात. ही पहा किती छान असं रेडी तयार झालं होतं. आणि माझ्यासाठी पनीर वेगळं बनत होतं आतमध्ये. <laughs> आणि तेवढ्यात आमची चिमुताई बोर झाली, मग माझ्या मम्माने घेतलं थोडंसं आणि तिला नुसतंच कळत होतं लगेच मम्मी, मला खूप आवडत होती तो. त्यानंतर इथे पहा आमची युवा आणि चिमुताईची मस्ती चालू होती.
किती गोंडस हसत होतं ती.
2 मिनिट. अरे, 2 मिनिट. 2 मिनिट दे ना. हे 2 मिनिट. ओनली 2. अरे, अरे, झालं. अरे, ओके, बाबा. एक मिनिट देते.
त्यानंतर ह्यांचं मस्ती चालूच होती खूप वेळची. त्यानंतर मग मी, माझी वहिनी, म्हणजे आम्ही सगळेजणं, हे ह्या नानी आहेत, आमच्या घराच्या साईडला राहतात आणि त्यांचं हे शेत आहे. तुम्हाला वाटतं की 10-12 एकरची जी जमीन आहे तर ती त्यांची स्वतःची आहे. हे जेवढं लांब नजर जाते ना, सगळी त्यांची आहे. बट त्यांना कधीच असं नाही का वाटतं का ती बाई तेवढी मोठी मालकीण आहे, तरी पण ती त्यांच्या शेतामध्ये एवढं कोथिंबीर वगैरे लावून काढून देत होती आम्हाला. मग आम्ही हौसेने सगळे शेत हे पाहत असून दूरवर हे फक्त त्यांचं आहे. तर मस्तपैकी आम्ही भाजीपाला जमा केला आणि तिकडे जसं डिस्ट्रीब्यूट करतात. आणि असं झाला आमच्या दिवसाचा शेवट, माझ्या मम्माचा बर्थडे. होप तुम्हाला आवडला.